नमस्कार मित्रांनो, मराठी स्टोरी टेलर या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही त्या मला सांगू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या कथेला. रत्नाकर मतकरी लिखित फाशी बखळ, जिथं खरं आणि कल्पना यांच्यातली सीमारेषा हळूहळू धूसर होत जाते. प्राध्यापक रामनाथ शाळीग्राम उर्फ नाथा असं अवचित आल्याचे पाहून शांतारामला आश्चर्य वाटले. नाथा आणि शांताराम दोघे कॉलेजमधले अगदी जवळचे, एका गँगमधले म्हणावेत तसे मित्र. हे दोघे आणि तिसरा वर्तक. वर्तक इतका जिवलग मित्र, पण त्याला का कोणास ठाऊक नाथा आणि शांताराम यांनी त्याला कधीच पहिल्या नावाने हाक मारली नाही. तो अगदी पायजमा घालून कॉलेजला यायचा तेव्हापासून वर्तकच होता. आणि नाथा मात्र एवढा मोठा तर्कशास्त्राचा प्राध्यापक झाला तरी नाथाच राहिला. नाथा, शांताराम आणि वर्तक हे तिघे कॉलेजमध्ये एका बाकावर बसून कागदी बाण मारणारे, लायब्ररीत एकत्र बसून अभ्यास करणारे आणि एकाच टेबलवर बसून चहा पिणारे जोडीचे विद्यार्थी. पण गेल्या 15-20 वर्षात तिघांच्याही वाटा दूर दूर गेल्या होत्या. अधूनमधून तिघांनाही एकमेकांची खूप आठवण येत असे, नाही असे नाही. तिघांची पत्रोपत्रेही होई, पण ती कारण परतवेच. आणि कारणेही दिवसेंदिवस अधिकाधिक व्यवहारी आणि रोखठोक होत चालली होती. म्हणजे नाथाच्या कॉलेजात एखाद्याला प्रवेश हवा असल्यास वर्तकचे पत्र जाई, किंवा शांतारामच्या गावी कोणी जाणार असल्यास त्याला उतरून घेण्यासाठी नाथा लिही. त्याला अर्थातच इलाज नव्हता. तिघे तीन गावी पोटाच्या पाठीमागे होते. शांताराम एका बँकेत अधिकारी होता, तर वर्तक मामलेदार कचेरीतल्या नोकरीतल्या बदल्यांच्या निमित्ताने गावोगावी फिरत होता. नाथा एका जिल्ह्याच्या गावी तर्कशास्त्राचा प्राध्यापक होता आणि गंभीर विषयावर म्हणजे माणसाचे अंतर्मन, संज्ञाप्रवाह, मृत्यूनंतर अस्तित्व आहे की नाही वगैरेंसारख्या गंभीर विषयांवरच लेख लिहून लेखक म्हणून मान्यता पाहू लागला होता. इतके असले तरी ते तिघं एकमेकांना विसरले नव्हते खास. आपल्या मुला माणसांना जुन्या आठवणी सांगत असताना त्यांच्या बोलण्यात एकमेकांचा उल्लेख हटकून येई. एकमेकांच्या लकबी, सवयी त्यांच्या चांगल्याच ध्यानात होत्या. गाडीत अवचित गाठ पडली किंवा एखाद्याचे पत्र आले तर त्यांना मनापासून आनंद होई. प्रत्येकजण आपापल्या कामात गुरफटून गेल्यामुळे एकमेकांची विचारपूस करत नव्हता एवढंच. मात्र जुन्या मैत्रीचा ऋणानुबंध अजूनही तसा पक्का होता. म्हणूनच नाथा अवचित आल्याचे पाहून शांतारामला आश्चर्य वाटले आणि त्याबरोबर आनंदही झाला. त्यातून नाथाच्या बरोबर सामान सुमान काहीच नव्हते. त्यामुळे तो जवळपास कुठेतरी उतरला असावा असा तर्क शांतारामने केला. त्याच्या गळ्याला मात्र प्रवासी मफलर बांधलेला होता. त्यावरून तो नुकताच गाडीतून उतरल्यासारखा दिसत होता. शांतारामने त्याच्या जेवणाखाण्याची चौकशी केली. नाथाचे सगळे झाले होते आणि आता पाणीसुद्धा प्यायला त्याच्या पोटात जागा नव्हती. मग शांतारामने अधिक आग्रह केला नाही. एकतर घरात त्याच्याशिवाय दुसरे कोणीच नव्हते. वेळ रात्रीची होती आणि तो स्वतःच खानावळीतून जेवण घेऊन झोपण्याच्या तयारीत होता. त्यातून धडपड करून चहा केला असता तरी एकदा नाही म्हटल्यानंतर नाथाने प्राण गेला तरी तो घेतला नसता. नाथाचा स्वभाव शांतारामला चांगलाच ठाऊक होता. आज तो तर्कशास्त्राचा प्राध्यापक झाला होता, पण कॉलेजमध्ये असल्यापासूनच त्याची मते निश्चित असत. ती सहसा बदलत नसत. अत्यंत विचारपूर्वक तो आपली मते बनवित असे, त्यांना नेटाने चिकटून राहत असे आणि चार चौघात ती आग्रहीपणे ठाशीवपणे मांडीत असे. त्याची मते आणि त्याचे बेत कधी पुन्हा पुन्हा बदलत नसत. राहणार आहेस ना इथेच? मी तुझी झोपायची व्यवस्था करतो, शांताराम म्हणाला. नको, मी लगेच परत जाणार, नाथा ठामपणे म्हणाला. परत? एवढ्या रात्री? का वेड लागलंय का? शांतारामने आश्चर्याने विचारले. पण त्याच्या आश्चर्याचा नाथावर बिलकुल परिणाम झाला नाही. मला गेलंच पाहिजे, तो शांतपणे म्हणाला. पण तुला काही सांगायचं होतं म्हणून एवढ्या घाईत आलो. शांतारामचा सगळा आग्रह गळून पडला. असे आजवर नेहमीच होत आले होते. शांतारामचा स्वभाव पडखाऊ होता. नाथा म्हणेल त्याप्रमाणे त्याची मतं बदलायचे. तो कधीच विरोध करीत नसे. आत्ताही असेच झाले. काय सांगणार आहेस? शांताराम मवाळपणे म्हणाला. तू कसल्या अडचणीत आहेस का? त्याच्या प्रश्नाकडे नाथाने सोयीस्कर दुर्लक्ष केले. जणू असल्या प्रश्नांना उत्तरं देत बसण्याइतकीही सवड त्याला नव्हती. मला मध्ये वर्तकचं पत्र आलं, अगदी अचानक, नाथा म्हणाला.
वर्तकचा उल्लेख येता शांतारामला अधिकच गोडी वाटू लागली. त्याने वर्तकची खुशाली विचारली. हो, तो खुशाल आहे. मध्ये न थांबता नाथा सांगू लागला. त्याचं पत्र आलं त्या सुमारास एका मासिकात मी पिशाच्च योनीविषयी लेख लिहिला होता. पिशाच्चाचं अस्तित्व हे तर्कात बसणारं नाही असं मी त्यात प्रतिपादन केलं होतं. शांतारामला कॉलेज कॅन्टीनमध्ये होणारे जुने वाद आठवले. भूतं आहेत की नाहीत या विषयावर तिघांमध्ये सतत वादविवाद होत. यामध्ये ठाम मत असे एकट्या नाथाचेच असे, भूते नाहीत असे शांतारामचे मतही अर्थात त्याच्यासारखेच असे. पण दोघांना चिडवण्यात वर्तकला गंमत वाटत असे. तो मुद्दाम भूतं आहेत असे म्हणायचा. आपल्या विधानाला पुष्टी देण्यासाठी इकडच्या तिकडच्या खऱ्या खोट्या गोष्टी दडपून द्यायचा. वर्तकनं पत्रातून माझ्या त्या लेखाचा उल्लेख केला होता आणि वर चिडवल्यासारखं लिहिलं होतं, तुम्ही लोक अनुभव नसताना गप्पा मारता की भूतबीत सब झूठ है. छाती असेल तर आमच्या गावाला येऊन स्वतःच बघून जा. एक एक जागा अशा दाखवतो की पाहून भीतीनं छाती फाटेल. नाथा बोलत होता आणि शांताराम ऐकत होता. ऐकता ऐकता नाथाकडे, त्याच्या बोलण्याच्या आवेशाकडे लक्षपूर्वक पाहत होता. बोलताना नाथाचे हातवारे होत होते. त्याची त्याला गंमत वाटत होती. नाथा गिड्डा जाडगेला होता. वर्णानेही काळसर होता. त्या काळसर चेहऱ्यावर त्याचे मोठे डोळे अधिकच उठून दिसत. त्यात तो चष्मा जाड काचांचा, काचांच्या कडांना मोठमोठी वर्तुळे, त्यातून त्याचे मजेशीर हातवारे. बोलता बोलता मध्येच चष्मा काढून पुन्हा तो लावायची त्याची गमतीदार सवय. नाथाच्या विक्षिप्तपणाची शांतारामला नेहमीच गंमत वाटत आलेली होती आणि असे असतानाही नाथाच्या गांभीर्याचे दडपणही त्याच्यावर पडत आले होते. मी वर्तकचं आव्हान स्वीकारायचं ठरवलं. डोळ्यावरचा चष्मा काढून मफलर सारखा करीत नाथा म्हणाला, मी त्याला लगोलग पत्र टाकलं. तुझ्या गावी कधी येऊ ते बोल. माझी खात्री होती की गावातले जिवंत गुंडच काहीतरी बदमाशी. रात्र फार झाली होती. नुकतेच 11चे टोले पडून गेले होते. शांतारामच्या डोळ्यावरची झोप आता चांगलीच उडाली होती. बाहेर सारे शांत झाले होते. दूरवर अधूनमधून एखादे कुत्रे विवळत होते तेवढीच जाग. खिडकीचे तावदान वाऱ्याने अधूनमधून आपटत होते. वाऱ्याचा झोत आला की छताला टांगलेला दिवा झोके घेई आणि सगळ्याच वस्तूंच्या सावल्या आपले हातपाय पसरत पुन्हा आखडून घेत. चष्मा पुन्हा नाकावर बसवीत आणि हातवारे करीत नाथा म्हणाला, शेवटी एकदा जायचा दिवस ठरला. गाडी ठरली. वर्तकनं मला स्टेशनवर उतरून घ्यायला यायचं कबूल केलं होतं.
पण गाडी कधी नव्हे ती त्या स्टेशनवर ठरलेल्या वेळेच्या चांगली पाऊण तास आधी आली. हातातील बॅग सावरत आणि आपल्या गिड्ड्या शरीराला झोले देत प्राध्यापक शाळीग्राम उर्फ नाथा त्या आडवाटेच्या स्टेशनवर उतरला. स्टेशनवर उभे राहिल्या राहिल्या त्याने बॅग खाली ठेवून नॅपकिन बाहेर काढला आणि आपली गिड्डी मान, घामेजलेले कपाळ, टक्कल सारे एकदा खसखसून पुसून काढले. गाडी थांबली न थांबली तेवढ्यात चालू झाली. गाडीत काहीतरी राहून जावे तसे नाथाने दचकून गाडीकडे पाहिले. उगाचच धकधक करत गाडी स्टेशन बाहेर चालती झाली. नाथाने फलाटभर पाहिले. टीचभर रुंदीचे ते स्टेशन, त्यातून रात्रीची वेळ. गाव इतके आडवाटेचे की या स्टेशनवर उतरणारा नाथा हा एकच प्रवासी होता. स्टेशन अगदी निर्मनुष्य होते. तिकीट चेकरचा देखील पत्ता नव्हता. एक मळकट खरजुले कुत्रे मात्र आरामात पहुडले होते. बाकी चीट पाखरूसुद्धा जवळपास नव्हते. नाथाच्या मनात क्षणभर भीतीचा विचार आला. इथल्या या काळोखातून कोणी पुढे होऊन आपला गळा धरला तर? खरे म्हणजे नाथाला उतरून घ्यायला वर्तक येणार होता, पण त्याचा तर पत्ताच नव्हता. याला अर्थात त्याचाही इलाज नव्हता. गाडीच जिथे अनपेक्षितपणे लवकर आली होती तिथे तो गाडीच्या वेळेवर कसा येणार? नाथाने अस्वस्थपणे घड्याळ पाहिले. गाडी चक्क पाऊण तास लवकर आली होती. आता वर्तकची वाट पाहत पाऊण तास इथे या काळोखात एकट्याने काढायचा म्हणजे कठीण कर्म होते. या भिकार फलाटावर तर बसायला धड बाक देखील नव्हते. नाथाने अस्वस्थपणे इकडे तिकडे फेऱ्या घातल्या आणि अखेरीस निर्णय घेतला. त्याने कोटाच्या खिशातील डायरी काढली आणि वर्तकचा पत्ता वाचला. पत्ता तसा सविस्तर लिहिलेला होता. नाथाने तो नीट ध्यानात ठेवला. डायरी खिशात टाकली आणि बॅग उचलून काळोखात पाऊल टाकले. चालता चालता त्याच्या मनात आले, कसल्या भिकार गावात हा वर्तक पोटापाठी आलाय. धड रस्ते नाहीत, कुठे वाहनं नाहीत की पुरेसे दिवे नाहीत. वेळ रात्रीची असल्यामुळे टांगा तर सोडाच, पण एक बैलगाडी सुद्धा स्टेशन बाहेर उभी नव्हती. आणि असणार तरी कशाला? ते किरकोळ स्टेशनवर पॅसेंजर फारसे उतरतच नसत. शेवटी नाथा पायी पायीच निघाला. एका हातात बॅगचे ओझे सांभाळीत अंधारातून लाल मातीचा रस्ता तुडवीत. वर्तकने लिहून ठेवलेल्या सगळ्या खुणा त्याने नीट ध्यानात ठेवल्या. डावीकडून सरळ जायचे, मग एक पिंपळाचा पार लागेल. तिथे वळाल्यानंतर 5-7 मिनिटाच्या अंतरावर एक छोटेसे बंगलीवजा घर होते, ते वर्तकचे. पण 15 मिनिटे चालून देखील नाथाला ती बंगली लागली नाही. सगळी बैठी कौलारू घरे किंवा मोकळ्या जागा.
खुणा तर बरोबर लक्षात ठेवल्या होत्या. पारापर्यंतचा रस्ताही बरोबर होता. मग पुढे कुठे वळताना चूक झाली की काय? बरे, रात्री कोणाला उठवून विचारावं तरी पंचाईत. घरे देखील शहरासारखी रस्त्याच्या कडेला लागून नव्हती. घरासमोर कुंपण, मग अडचणीच्या वेडावाकड्या वाटा, वाटेत दगडधोंडे, कुठे कुठे दारात आडसुद्धा, मग पायऱ्या, ओटा असा खेडवळ कारभार. आज झोपलेल्या माणसाला उठवणे म्हणजे कठीण काम. नाथा परत उलटा वळाला आणि पिंपळाशी आला. पिंपळ वाऱ्याने सळसळत होता. नाथाने सहज वर पाहिले. मग तो स्वतःशीच हसला. त्याने कधीच असल्या गोष्टींवर विश्वास ठेवला नव्हता आणि एकदम आठवण झाली, आज अमावस्या. एरवी नाथाला तिथ्या बिथ्या काही ठाऊक नसतं, पण आज निघतानाच कुणीतरी म्हणाले होते, मुद्दाम अमावस्येच्या दिवशी कशाला प्रवासाला निघताय? आता मात्र नाथाला स्वतःची चीड आली. आपल्यासारखा नास्तिक प्राध्यापक आणि अमावस्या, पिंपळ असल्या गोष्टींचा विचार करतो. आणि तरीही त्याने हातातल्या घड्याळाकडे पाहिले. 12ला 20 मिनिटे कमी होती. बापरे, इतका वेळ आपण चालतोच आहोत म्हणजे वाट नक्कीच चुकली. वर्तकची बंगली स्टेशनपासून 5 मिनिटावर होती ना? नाथाने बॅग उचलली आणि आला त्याच्या विरुद्ध दिशेला चालायला सुरुवात केली. 15 मिनिटे नाकासमोर चालल्यानंतर नाथाला थांबणे भागच पडले. समोरचा रस्ता सरळ एका गर्द झाडीत दिसेनासा झाला होता. हताश होऊन नाथा तिथेच उभा राहिला. वर्तकची वाट न पाहता आपण स्वतःच पत्ता शोधित निघालो ही किती मोठी चूक केली हे त्याला पटले होते. समोर चारी दिशांना काळोखाचा डोह पसरला होता आणि त्या काळोखात दमलेला भागलेला नाथा हातातली बॅग गच्च पकडून केविलवाणेपणे उभा होता. रातकिड्यांची किरकिर अगदी स्पष्ट ऐकू येत होती. एखादे चमत्कारिक वाद्य झिमझिम तालात वाजवावे तसा तो आवाज आणि पानांची सळसळ यांखेरीज बाकी सारे चडीचूप झाले होते. रात्री 12ची वेळ. दुसरी कसलीही हालचाल असेलच कशाला. घड्याळ पाहून नाथाने खिशातून नॅपकिन काढला आणि पुन्हा एकदा मानेवरचा घाम खसाखस पुसला आणि त्याच वेळी त्याला झाडीत एक दिवा लुकलुकताना दिसला. नाथाने डोळे फाडफाडून पाहिले. दिवा इतका अचानक दिसला होता की जसा तो भासच असेल असे त्याला पहिल्याने वाटले. मग वाटले की काजवा असेल, पण काजवा थोडीच पिवळट असतो. नक्की तो दिवाच होता. आजूबाजूला पसरलेल्या त्या अथांग काळोखात त्या दिव्याचा नाथाला मोठा आधार वाटला. झपझप पावले टाकी तो त्या दिव्याच्या रोखाने निघाला. दिवा पेटत असलेल्या त्या घराशी नाथा येऊन पोहोचला तेव्हा त्याची नजर सहज घड्याळाकडे गेली. 12 वाजून गेले होते. सगळ्या झाडीत ते लहानसे घर एकटेच उभे होते. त्या घरासमोर नव्हते अंगण की नव्हते कुंपण. आजूबाजूच्या चिखलातून वाट काढीत घराशी यावे म्हणून चिखलातच चार कोरडे दगड बसवले होते. तोल सांभाळीत दगडावर पाय ठेवून चालले की माणूस नेमकी घराच्या पायरीशीच पोचायचे. घराचे एकूण रंगरूप या काळोखात नीटसे कळणे शक्यच नव्हते. पण ते तसे बकाल, जुने, रंग उडलेले आणि एकूण खंगलेले आहे एवढे नाथाच्या ध्यानात आले. एकच पिवळट रोगट वाटणारा दिवा 12 वाजून गेले तरी जळत होता. दाराशी उभा राहून नाथाने आतली चाहूल घेतली. आतून कसलाच आवाज ऐकू येत नव्हता. मग मंडळी झोपी गेली होती की काय कुणास ठाऊक. कुणी बोलत नव्हते की चालत नव्हते. फक्त दिवा मात्र जळत होता. अखेरीस नाथाने दारावर टकटक केले. आतून उत्तर आले नाही. नाथाने पुन्हा एकदा जोराने दार वाजवले. आतून उत्तर आले, आलो. कुठून तरी खोलातून यावा तसा खंगलेला आवाज होता तो. पुन्हा बराच वेळ कुणी दार उघडले नाही. कदाचित उत्तर देणारा कशात तरी गुंतला असावा असे वाटले. नाथा पुन्हा जोरजोराने दरवाजा ठोठावण्याच्या विचारात होता. एवढ्यात अगदी अचानकपणे दरवाजा उघडला. दारात एक हाडांचा सापळा उभा होता. त्या माणसाचे ते स्वरूप पाहून नाथा क्षणभर गारठूनच गेला. त्याच्या अंगावर चिमूटभर देखील मांस नव्हते. कातडी नुसती हाडाला चिकटून बसली होती. गालात खड्डे पडले होते. डोळे देखील खड्ड्यातल्या बैदुलासारखे निस्तेज दिसत होते. आणि तरीही नाथाला पाहून त्या विझलेल्या निखाऱ्यामध्ये थोडीशी चमक दिसल्यासारखी झाली. ओठ बिलगले. त्याबरोबर हाडाच्या कवटीनं विचकलेले दात दिसावेत तशी त्याची दातांची कवळी उघडी पडली. दात विचकत तो म्हणाला, या, आत या. आलात हे फार चांगलं झालं. मला मदत हवीच आहे. नाथा चक्रावून गेला. अर्ध्या रात्री हा माणूस आपल्याला दार उघडून घरात घेतोय. पाहुणा कुठला, कोण याची काही चौकशी न करता वर म्हणतो मदत हवी आहे. मदत कसली, कशासाठी? पण अधिक काही विचारणे शक्यच नव्हते. तो माणूस पाठ फिरवून आत चालू लागला होता. नाथा निमूटपणे त्याच्या मागून आत गेला. आत काळोख होता. एक केरोसिनचा दिवा अगदी मंदपणे जळत होता. पण त्यामुळे उजेड पडण्याऐवजी खोलीतल्या अंधाराची खोलीच अधिक वाढली होती. मात्र त्या अंधारातही समोर जे काही दिसलं त्यामुळे नाथा गारठून गेला. वरच्या तुळईला एक फास टांगलेला होता. नाथा हतबद्ध होऊन त्या फासाकडे पाहतच राहिला. वाऱ्याच्या झुळकीबरोबर तो फास किंचित पुढे होई, किंचित मागे जाई. नाथा पाहत राहिला. डोळे फाडफाडून त्या झुलणाऱ्या फासाकडे पाहत राहिला. आणि मग काय झाले कोणास ठाऊक. त्या फासाकडे पाहता पाहता नाथाची तंद्री लागली. आपण कुठे आहोत, काय आहोत याचा विचार हळूहळू नाहीसाच होऊ लागला.
उंची मद्य पिताना एक प्रकारची ग्लानी अंगभर पसरत जावी तसे काहीतरी होऊन गेले आणि समोर अवघ्या दोनच गोष्टी उरल्या. मळकट उदासवाण्या उजेडाने आकारलेला काळोख आणि तो हिणकळणारा फास. मागे पुढे पुढे मागे. त्या फासाच्या जवळ तो अस्थिपंजर माणूस जाऊन उभा राहिला आणि नाथा दचकला. मी फास लावून घेऊन मरायचं ठरवलंय, तो म्हणाला. एखाद्या खोल विहिरीतून यावा तसा आवाज येत होता. त्याच्या त्या अस्थिपंजर शरीराला खरे तर तो खोल गंभीर आवाज शोभतच नव्हता. पण हा फास गळ्याभोवती घट्ट आवळायला ताकद हवी. एकदा का तो आवळला की मग माझ्या पायाखालचं हे स्टूल ढकलायला हवं. मग हा फास माझ्या गळ्याभोवती आवळला जाईल. मला होणाऱ्या मरणप्राय यातनामधून मी सुटेन, कायमचा मोकळा होईल. पण हे सारं करायला देखील ताकद हवी, ताकद हवी. एवढी देखील माझ्यात नाही. म्हणून मला मदत हवी, तुमची मदत हवी. खोल गूढ गंभीर आवाजात, निसटत्या शब्दात तो हे सारं बोलून गेला आणि नाथाच्या मनावर जणू त्या शब्दाचे घण बसले. मला मदत हवी, हा फास आवळायला मला मदत हवी. नाथा एखाद्या जडमूड बाहुल्यासारखा उभा होता. मधून मधून आपल्या गिड्ड्या मानेवरचा घाम खसाखस पुसत होता. पण त्याची ही हालचाल देखील एखाद्या यंत्रासारखी होत होती. आपण ती करीत आहोत याचे देखील भान त्याला राहिले नव्हते. आणि समोर तो फास झुलणारा, हिणकळणारा. कशीबशी त्याला आपली वाचा सापडली. का म्हणून तुम्ही आत्महत्या करायला निघालाय? त्याने विचारले. हा रोग, तो अस्थिपंजर म्हणाला. हाडीमाशी खेळलेला हा रोग, हा बरा होत नाही, मरणही येत नाही. रात्रंदिवस जळतो हा रोग. एवढ्या मड्याचं जिणं जगायला लावतो. कसला आनंद नाही, सुख नाही, चैन नाही, वेदना नुसत्या. वेदनांचा एक भयंकर वणवा. त्यात जीव सापडलाय, त्यातून सुटका नाही. सुटका आता मरणामधूनच. आनंद आता हाच सुटकेचा, निदान वेदनांमधून वाचल्याचा. नाथाला त्याची कीव आली. मृत्यू हीच ज्या माणसाची एकमेव आशा होती अशा त्या रोगजर्जर शरीराच्या धन्याकडे पाहताना त्याचे मन कणवेने भरून गेले. त्या माणसाकडे आपोआपच ओढले गेले. किंबहुना आपण त्या परक्या माणसाच्या इतके निकट पोहोचलो आहोत हे देखील त्याला कळाले नाही. एखाद्या कळसूत्री बाहुलीप्रमाणे स्वतःच्या इच्छेविरुद्ध तो त्या माणसाच्या जवळ जाऊन पोहोचला. मगापासून ज्या हिणकळणाऱ्या फासाची त्याला एक प्रकारची धास्ती वाटत होती तोच लटकणारा फास त्याने हातात धरला. अस्थिपंजर गृहस्थ दात विचकीत त्या फासाच्या जवळ आला. तसं नाथाने त्याच्या गळ्यात तो फास अडकवला.
त्याचा गळा इतका अरुंद आणि उभट होता की एखाद्या माणसाच्या गळ्यात आपण हा फास अडकवीत आहोत असे नाथाला वाटतच नव्हते. एक कृश अरुंद हाडांच्या सांगाड्याला आपण दोरात अडकवून टाकले असेच त्याला वाटले. Thank you. तो माणूस ओठातल्या ओठात पुटपुटला. नाथाने फास आवळला, गच्च आवळला, आणखीन गच्च. एक विलक्षण तंद्री त्याने त्या माणसाची अपेक्षा क्षण दोन क्षणात पूर्ण केली. आता तो माणूस त्या दोराला लटकू लागला होता. मध्ये स्टुलावरून पायी सोडून देई आणि दोराबरोबर इकडे तिकडे फिरे. नाथाने लक्षात ठेवून त्याच्या पायाखालचे स्टूल ढकलून दिले. तो अस्थिपंजर वर हवेतल्या हवेत तरंगू लागला. आता त्याचे पाय कुठेच टेकू शकत नव्हते. दोरीची गाठ सरकली आणि मानेवर पक्की बसली. दुसऱ्या क्षणी तो माणूस हवेत चार बोटे खेचला गेला आणि दोरीचा फास त्याच्या मानेभोवती अगदी घट्ट रुतून बसला. भारून गेल्यासारखा नाथा त्या दृश्याकडे पाहत होता. आजवर त्याने फाशी जाणारा माणूस कधीच पाहिला नव्हता. त्यातून स्वतःच्या हाताने फाशी दिलेला तर. सुटला बिचारा सगळ्या जगाच्या दुःखातून, स्वतःच्या रोग जर्जर अवस्थेमधून, त्या पिचलेल्या अस्थिपंजरामधून एक जीव मोकळा झाला. आपणच त्याला मोकळे केले. एका झोक्यासरशी दोरीची माळ गळ्यात टाकून नाथानं स्वतःचा गळा चाचपला आणि मान चाचपली. ही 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 माझी मान, ती त्याची, मी ती मान दोरीने आवळली. मी स्वतः, मी असे कसे केले? मी एका माणसाला फाशी जायला मदत केली. मी त्याला फासावर लटकवले. कुठला कोण माणूस? त्याचा माझा काय संबंध? पण मी त्याचे मरण माझ्या हातांनी, माझ्या स्वतःच्या हातांनी. नाथाला भीती मुळीच वाटत नव्हती. फक्त एक विलक्षण जाणीव अपराधाची, स्वतःच्या हातातून दुष्कृत्य घडल्याची. कसली कोण जाणे. नाथा गोंधळून गेला. डोळे फाडफाडून समोर पाहत तसाच वेड्यासारखा उभा राहिला आणि समोर ते प्रेत तसेच हिंदकळत राहिले, हलकेच हलत राहिले, मागे पुढे झुलत राहिले. अपुऱ्या प्रकाशात त्याच्या निस्तेज डोळ्यांच्या गारगोट्या आणि बाहेर आलेली जीभ बघवत नव्हती. आणि तरीही नाथा पाहत उभा होता, भारल्यासारखा समोर एकटक पाहत उभा होता. त्याचा एक हात मानेवरून एकसारखा फिरत होता. वर्तकला नाथा सापडला तो याच अवस्थेत, तारवटलेल्या डोळ्यांनी समोर पाहत. त्याला आजूबाजूची कसलीही शुद्ध नव्हती. शरीरही जवळजवळ निश्चल होते. ते रात्रभर तोलणे पायांना अशक्य झाल्यामुळेच की काय नाथा जमिनीवर कोसळला होता. नजर मात्र समोर होती आणि सारे शरीर निश्चल असताना एक हातच तेवढा गिड्ड्या मानेवरून वारंवार फिरत होता. समोर काहीही नव्हते. बॅग धुळीत पडली होती. वर्तक रात्री स्टेशनवर जाऊन आला होता. पुन्हा सकाळच्या गाडीला जाऊन आला होता. नाथा आलेला नाही अशी त्याची खात्री झाली होती आणि सहज आपले दुसऱ्या एका कामासाठी वाटवाकडी करून फाशी बखळवरून जातो तर तिथे झपाटलेला नाथा. नाथा, अरे नाथा. वर्तकने चार हाका मारेपर्यंत नाथाच्या कानावर काहीच गेले नाही. वर्तक घाबरला. त्याने नाथाला जोरजोरात हलवले. नाथा उठला, हलला, अ अ करू लागला. उठ, इथं काय करतोयस या उघड्या बखळीत? चल, ही घे बॅग. त्याने नाथाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. नाथाला नीटसे काही समजत नव्हते, पण आता त्याची नजर थोडीफार आजूबाजूला फिरू लागली होती. त्याने पाहिले तर चांगलेच फटफटीत उजाडलेले होते. अवतीभवती सारे काही मोकळे होते आणि मोकळ्यावरचेच गार गार वारे कानशिलाला झोंबत होते. त्याला काही कळेनासे झाले. मी त्याला तो हात मानेवरून फिरवत तो वर्तकला सांगत राहिला. त्याच्या खुणेचा अर्थ वर्तकला चांगला कळाला. समजलं समजलं, घरी चल. लहान मुलांची समजूत काढावी तसा तो नाथाला समजावू लागला. आल्या आल्या हात दाखवलेला दिसतोय त्यानं तुला. बरोबर, काल अमावस्या, दर अवसेला दिसतो तो. आजाराला कंटाळून आत्महत्या केलीये, पण मोह काही सुटला नाही जगण्याचा. इतकी वर्ष झाली त्याच्या घराचा दगड देखील आज शिल्लक नाही, पण अजून हा दर अवसेला फास लावून घेताना दिसतो. जवळ येईल त्याची मदत मागतो, त्याला भारून टाकतो. अरे बाबा, म्हणून तर या जागेला फाशी बखळ म्हणतात. वर्तक परोपरीने नाथाला सांगत होता, पण त्यातले कितपत नाथाला समजत होते कोणास ठाऊक. तो आपला हम्म हम्म करीत होता आणि नेहमी वाद घालणारा आपला तो मित्र हाच का या आश्चर्यात वर्तक बुडून गेला होता. वर्तकचं बोलणं मला समजत नव्हतं असं नाही. प्राध्यापक शाळीग्राम उर्फ नाथा टेबलवर हात आपटीत शांतारामला म्हणाला. पण मी घेतलेला अनुभव इतका ताजा होता आणि इतका अस्सल होता की तो खोटं मानायला माझं मन तयार नव्हतं. एखादं अगदी खरं वाटणारं स्वप्न पडावं, आपण त्यातून जाग व्हावं आणि तरीही ते स्वप्न रेंगाळत राहावं, नीटशी जाग येऊ नये, तसंच माझं झालं होतं. घेतलेला अनुभव आणि रोजचा व्यवहार हा सुपरइम्पोज झालेल्या छायाचित्रासारखा एकमेकावर उमटला होता. त्यातून मनाची टोचणी चालूच होती. आपण एका माणसाला मरू दिला, फासावर लटकवला हे मनाला खातच होतं. वर्तक परोपरीने सांगायचा की तो माणूस नव्हता, ते भूत होतं. मलाही ते पटू लागलं होतं, पण तरीही खरं काय आणि खोटं काय काहीच कळेनासं झालं होतं. दोरी दिसली की ते सारं आठवायचं, मग हाताचा चाळा सुरू व्हायचा. सहज दोरीची गाठ मारली जायची. वर्तकच्या घरात मुलीची खेळण्यातली उड्या मारायची दोरी होती, तिच्याशी चाळा सुरू व्हायचा. वर्तक रागवायचा, तुला काय वेड लागलंय का म्हणून खेकसायचा. मी त्याच्यावर चिडत नसे. माझं वागणं देखील शहाणपणाचं नव्हतं हे माझं मलाच कळत असे. पण दोरी पाहिली की ती रात्री डोक्यात फिरायची. आणि गंमत बघ, घरात सगळीकडेच दोऱ्या. चिकाच्या पडद्याला दोरी, ताक घुसळायला दोरी, अंघोळ करायला मागच्या विहिरीवर जावं तर चांगला जाड जोड दोरखंडाचा गच्च फास कळशीभोवती आवळताना ती रात्र डोळ्यासमोर यायची. जीव गलबलायचा. मी रहाट गडगडत सोडून द्यायचा आणि तळापासून थोड्या अंतरावर कळशी तसंच लोंबत ठेवायचो. अधांतरी फाशी गेलेल्या माणसासारखे. एकाएकी दारावरची बेल वाजली. भर मध्यरात्रीची शांतता कापत गेली. शांताराम दचकला. एवढ्या रात्री कोण? दोघेही उठून दाराशी गेले. शांतारामने दार उघडले. दारात तारेचा शिपाई उभा होता. सही करून शांतारामने तार घेतली. तो गेला. तारेखाली वर्तकची सही होती. वरचा मजकूर वाचून शांताराम ओरडला, खोटं आहे, हे साफ खोटं आहे. खरं आहे शांताराम, प्राध्यापक शाळीग्राम उर्फ नाथा म्हणाला. पुरावा हवा? त्याने आपल्या गिड्ड्या मानेवरचा मफलर बाजूला केला. तिथे रहाटाच्या दोरखंडाची जाडजूड लालसर खूण होती. भेटूयात पुढच्या भागात, नव्या अंधाराच्या दारात, जिथं गूढ अजूनही हालचाल करतंय. तोवर दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.